फक्त पंधरा मिनिटात बनवा हॉटेलपेक्षाही स्वादिष्ट आणि पौष्टिक pavbhaji. pavbhaji हा भारतीय स्ट्रीट फूडमधील अत्यंत लोकप्रिय पदार्थ आहे. pavbhaji ही खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक असते. pavbhaji खाल्ल्याने आपल्या शरीराला आवश्यक असलेल्या विविध पोषक तत्वांचा पुरवठा होतो. pavbhaji मध्ये बटाटे, मटार, गाजर आणि इतर भाज्यांचा वापर करून एक स्वादिष्ट भाजी तयार केली जाते. pavbhaji ही नाश्ता, लंच किंवा डिनर म्हणून चांगला पर्याय आहे. Hello friends, welcome to Manisha's Recipe World. चॅनेलला पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. pavbhaji बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तीन गाजर मी घेतले आहेत, पाच बटाटे मी घेतले आहेत, बटाट्याची साल काढून घेतली आहे, तीन शिमला मिरची, चार मध्यम आकाराचे लाल टोमॅटो घेतले आहेत, चार कांदे, कोथिंबीर, एक वाटी मटार, हिरवे मटार मी घेतले आहेत, अद्रक लसूण पेस्ट टू टेबलस्पून, जिरे one teaspoon, pavbhaji masala three tablespoon, Kashmiri लाल मिरची पावडर वन टेबलस्पून, धने पावडर टू टेबलस्पून, हळद वन टीस्पून, मीठ वन टेबलस्पून. सर्वात प्रथम आपण टोमॅटो बारीक कट करून घेणार आहोत. या ठिकाणी मी चार लाल टोमॅटो घेतले आहेत. pavbhaji बनवण्यासाठी शक्यतो एकदम लाल असे टमाटर घ्यायचे आहेत, कारण टोमॅटो लाल असतील तर pavbhaji ला रंग खूप छान येतो. टोमॅटोमध्ये अनेक पोषक घटक असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपली त्वचा निरोगी राहते. टोमॅटो कट करून झाले आहेत. आता हे टोमॅटो आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत आणि ही प्युरी भाजीसाठी वापरणार आहोत.
आता बटाटे कट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी पाच मोठे आकाराचे बटाटे घेतले आहेत आणि बटाट्याची साल काढून घेतले आहेत. बटाटे आपल्याला अगदी लहान लहान कट करायचे आहेत. बटाटा हा भारतात सर्वाधिक खाल्ल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी एक आहे. बटाटा केवळ चवीसाठीच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर मानला जातो. बटाट्यामध्ये फायबर, झिंक, लोह आणि कॅल्शियम हे मुबलक प्रमाणात असते. एवढेच नाही तर potassium, phosphorus, B complex, vitamin C हे देखील मुबलक प्रमाणात असते. आता गाजर कट करून घ्यायचे आहेत. गाजराचे अगदी लहान लहान तुकडे करायचे आहेत. गाजर खाल्ल्याने अनेक फायदे होतात. गाजरामध्ये भरपूर फायबर, अँटीऑक्सिडंट आणि पोटॅशियम असते. त्याचप्रमाणे गाजरामध्ये व्हिटॅमिन ए, ई आणि व्हिटॅमिन के असते. गाजरामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आपल्या डोळ्यासाठी चांगले असतात. तसेच गाजरामधील फायबर आपल्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. गाजरामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे पेशींचे नुकसान टाळण्यासाठी मदत होते. तसेच हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी देखील मदत होते आणि गाजर खाल्ल्याने इम्युनिटी मजबूत होते. गाजरामध्ये असलेल्या पोटॅशियममुळे बी पी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत होते. आता आपण शिमला मिरची बारीक कट करून घेऊया. मी तीन शिमला मिरची घेतल्या आहेत. शिमला मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी, बीटा कॅरोटीन आणि इतर पोषक तत्वे असतात. शिमला मिरची खाल्ल्याने आरोग्यासाठी अनेक फायदे होतात. शिमला मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी असते आणि हे व्हिटॅमिन आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. शिमला मिरचीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात. हे अँटीऑक्सिडंट पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात. शिमला मिरची कट करून झाली आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता कांदे कट करून घेऊ. या ठिकाणी मी चार कांदे घेतले आहेत. कांदे एकदम बारीक कट करून घ्यायचे आहेत. कांदा हा रोजच्या जेवणात वापरला जाणारा पदार्थ आहे. कांदा खाण्याचे अनेक फायदे आहेत. कांद्यामध्ये फायबर असतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. कांद्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कांदा खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते.
कांद्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी हे त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतात. सर्वात प्रथम गॅसवर कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये टाकायचे आहे दोन टेबलस्पून तेल. आता यामध्ये टाकायचे आहे दोन टेबलस्पून बटर. तेल चांगले गरम झाले आहे. यामध्ये टाकूया वन टीस्पून जिरे. आता यामध्ये टाकायचे आहे चिरलेला कांदा. कांदा चमच्याने हलवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा हलक्या गुलाबी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला आहे. आता यामध्ये टाकूया दोन टेबलस्पून अद्रक लसूण पेस्ट. कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धा ते एक मिनिटपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. कांदा हलक्या गुलाबी रंगाचा झाला आहे. आता यामध्ये घालूया काश्मीरी लाल मिरची पावडर वन टेबलस्पून. यामुळे pavbhaji ला रंग छान येतो. Pavbhaji masala थ्री टेबलस्पून, हळद वन टीस्पून, धने पावडर टू टेबलस्पून. हे सर्व मसाले चमच्याने मिक्स करून फ्राय करून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये टाकूया टोमॅटो प्युरी. मसाल्यामध्ये वन टेबलस्पून मीठ टाकायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर हा सर्व मसाला दोन ते तीन मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला चांगला फ्राय झाला आहे. आता यामध्ये टाकूया भाज्या. बारीक कट केलेले बटाटे यामध्ये टाकूया. यामध्ये टाकूया एक वाटी मटार, बारीक कट केलेले गाजर, यामध्ये टाकूया हिरवी शिमला मिरची. आता सर्व भाज्या आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भाज्या मिक्स झाल्या आहेत. आता यामध्ये टाकूया दोन कप गरम पाणी. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला रंग चांगला येतो आणि भाजीला तरी देखील चांगली येते. चमच्याने हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये टाकायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कुकरला झाकण लावूया आणि पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊया. पाच शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर थंड करून घेऊ. हे पहा, आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या आहेत. सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत, त्यामुळे त्या चमच्याने देखील स्मॅश होत आहेत. या ठिकाणी मी चमच्यानेच भाज्या स्मॅश करत आहे. तुमच्याकडे पोटॅटो स्मॅशर असेल तर त्याने देखील तुम्ही भाज्या स्मॅश करू शकता.
पोटॅटो स्मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने देखील भाज्या स्मॅश करू शकता. भाज्या स्मॅश करण्यासाठी दोन ते तीन मिनिट लागतात. सर्व भाज्या आता व्यवस्थित स्मॅश झाल्या आहेत. आता आपण यामध्ये घालूया एक कप गरम पाणी. हे आता चमच्याने मिक्स करून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला रंग चांगला येतो आणि भाजीला तरी देखील चांगली येते. भाजी मिक्स झाली आहे. आता यामध्ये घालूया वन टेबलस्पून बटर. आता यामध्ये टाकायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. एक ते दोन मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. फक्त पंधरा मिनिटांमध्ये हॉटेलपेक्षाही जास्त स्वादिष्ट pavbhaji तयार झाली आहे. सर्वात प्रथम तवा गॅसवर ठेवायचा आहे. तवा गरम झाला आहे. आता यामध्ये टाकूया वन टेबलस्पून बटर. बटर गरम झाले आहे. आता यामध्ये घालूया वन टीस्पून pavbhaji masala. आता यामध्ये टाकायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपण पाव फ्राय करून घेऊ. दोन पाव आपण या मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले आहेत. फ्राय केलेले पाव आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता pavbhaji आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजीमध्ये टाकूया कोथिंबीर आणि बटर.
मसाला पाव, कांदा, लिंबू यासोबत pavbhaji सर्व करायची आहे. हे पहा, फक्त पंधरा मिनिटांमध्ये हॉटेलपेक्षाही स्वादिष्ट आणि पौष्टिक असलेली pavbhaji तयार झाली आहे.
आपण पाहू शकता pavbhaji ला काय छान रंग आला आहे, एकदम परफेक्ट टेक्स्चर आले आहे आणि चव तर एकदम अप्रतिम झाली आहे. pavbhaji एकदम टेस्टी झाली आहे, अगदी ठेल्यावरती आणि हॉटेलमध्ये भेटती तशी. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.